हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आपल्या लग्नाचे व्हिडिओज ब्लॉग चालू आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तुम्ही कालचाही व्हिडिओ पाहिला आहे आणि थोडासा आवाज येत असेल तर समजून घ्या, कारण लग्नघर म्हटलं की हे सर्व तर येणारच आहे. तर अशी छान सकाळची सुरुवात झालेली होती. किचनमध्ये स्वयंपाकाची तयारी चालू होती. बच्चा कंपनी इथे बसलेली आहे. काही TV, काही गेम्स, काही त्यांचा सुरू आहे. आणि ही आहे मावशी कबई माझी, आणि आम्ही कबई म्हणतो तिला. तर चला पाहूयात आता किचनमध्ये काय सुरू आहे. छान अशी पूजा तर इथे झालेली आहे आणि आता किचनमध्ये काय चहा पाणी स्वयंपाक हे चालू आहे. तर आज मावशीला बोलवलं होतं स्वयंपाकासाठी, तर तिकडे संध्या चहा बनवत आहे सगळ्यांसाठी आणि इथे मावशी खाली स्वयंपाक बनवत आहेत. तर अशी छान सकाळची आपली सुरुवात झालेली आहे आणि मी म्हटलं सकाळीच आपण तयार होऊन या घेऊयात, म्हणजे आपल्याला असं बरं पडेल. नंतर पण आपले प्रोग्राम वगैरे सुरूच होणार होते. आणि आता इथे राहिलेली कालची आम्हाला डेकोरेशन करायचं होतं, जे की नवरीसाठी जे करणार होतो ते. तर आरतीचं तिथं चाललेलं होतं. फ्रूट्स वगैरे आणून घेतले होते आम्ही आणि आपला जो ड्रायफ्रूट्सचा बॉक्स होता तो आम्ही इथे सजवलेला आहे. आणि आता आरतीचं इथं चाललेलं आहे, ती फ्रूट ठेवत आहे सर्व पुसून, कारण फ्रूट सगळे ओले झालेले होते, त्यामुळे ती साफ करून इथे फ्रूट्स ठेवत आहे. आणि असं पॅकिंग सुरू आहे आणि डेकोरेशनही सुरू आहे. इथे तुम्ही पाहू शकता असे लेस बांधून बॉक्स वगैरे ठेवलेले आहेत आणि यावरती आम्ही लावणार होतो फ्लॉवर. तर 5 प्रकारचे इथे फ्रूट्स आणलेले होते आणि त्यावरती आम्ही फ्लॉवर लावणार. इथे पाहिलं आहे तुम्ही, हा जो आपला ड्रायफ्रूटचा हा बॉक्स जो आहे तो आम्ही साखरपुड्यासाठी ही सर्व तयारी केलेली आहे. अशा प्रकारे हा बॉक्स सजवलेला आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला आहे, तिथे अर्धाच होता आणि राहिलेला आज असा सजवला आहे. तुम्ही पाहू शकता असे फ्लॉवर्स वगैरे लावून असं सर्व आमचं हे तयार झालेलं आहे साखरपुड्यासाठी. तर कसं वाटत आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे आपली साखरपुड्याची तयारी झालेली आहे आणि हे सर्व आवरून घेतल्याच्या नंतर आता आम्हाला पुढचा प्रोग्राम करायचा होता. तर आम्ही थोडं सगळ्यांनी आवरून घेतलं आणि आता आहे आपली मेहंदी. तर अर्धी तयार झालेली आहे. मामींचं काहीतरी चालू आहे मेहंदीवालीला बोलवणं. तर ते मेहंदीवाली येईपर्यंत म्हटलं आपलं शूट घेऊयात असं. आणि ही बघा माझी मावशी, आम्ही कबई म्हणतो बरं का आईला. तर तिचं चालू आहे ब्लॅक टी. तिला म्हणजे काळी चहा पिते ती, पित्ताचा त्रास असल्यामुळे. ह्या आहेत मावशी सर्व. इथे मेहंदीची आपली थोडीशी तयारी अशी केलेली आहे आणि असं आपला मेहंदीचा फंक्शन आता सुरू होणार आहे. तर चला म्हटलं आपण थोडंसं डेकोरेशन करून घेऊयात मेहंदीसाठी. तर असं मी इथे दारात तर आपल्या झाड किती आहेत पाहिलंच आहे, तुम्हाला माहितीच आहे. मी एंट्रन्सला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. तर आंब्याचे पाने मी इथे यूज केलेले आहेत आणि असे फ्लॉवर्स काय आपल्याकडे होते ते अशा प्रकारे. आणि हळदीचा बाऊल जो आपण काल मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलाच आहे. तर अशा प्रकारे मी इथे छान अशी सजावट करून घेतलेली आहे, कोन वगैरे, औक्षणसाठी ताट. आणि आता अभि आपल्या नवरदेव येणारच आहे खाली.
तो रेडी होत होता. तर अशा प्रकारे आपलं छान असं डेकोरेशन पण झालेलं आहे. अशी तयारी अशी झालेली आहे. कसं वाटत आहे छोटंसं हे हळदी मेहंदीसाठी केलेलं डेकोरेशन, तर मला नक्की सांगा. आणि मी अभिचा औक्षण करून घेत आहे. तर अभिचं औक्षण करत असताना असं थोडंसं एक व्हिडिओ म्हटलं, फोटो आठवणी असतात आपल्या आणि तुम्हाला पण शेअर करायचं होतं. तर आली होती मेहंदीवाली आणि अभिची पहिल्यांदा इथे मेहंदीची सुरुवात आम्ही केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता अभिची मेहंदी इथे सुरू आहे आणि बच्चा कंपनीचं काहीतरी काहीतरी सुरूच असतं. त्यांना TV पाहायची होती आणि आम्ही इथे लावणार होतो आता मेहंदीसाठी सॉन्ग आणि डान्स पण आमचा इथे सगळ्यांचा सुरू होणार होता. तर सर्वांची अशी छान तयारी झालेली होती आणि बरेचसे मामीनी पण त्यांच्या मैत्रिणी वगैरे इथे बोलवलेल्या होत्या मेहंदीसाठी. तर सर्वच जण आलेले होते. दोन मेहंदीवाले इथं बोलवल्या होत्या. तर अभिची तिकडे मेहंदी चालू होती आणि मामी म्हटल्या, पहिलं तुम्ही काढा, भाची होय म्हणून त्यांनी मला पहिला मान दिला आणि आमची इथे मेहंदी सुरू झाली. पहिले अभिला तिकडे सुरू होती आणि नंतर मग माझी सुरू होती. तर अशा प्रकारे आपलं मेहंदीचं सुरू होता प्रोग्रॅम. आणि ह्या आहे अभिच्या मामी, तर आणि ही आहे अभिची दिदी आरती, तुम्हाला मी सांगितलंच आहे. तर यांचा दोघींचा डान्स सुरू होता. खूप छान असा आरती डान्स करत होती आणि मामीनी पण थोडासा डान्स केला. अशा प्रकारे इथं आपले डान्स एक मागून एक सुरूच होते आणि सगळ्यांनाच छान वाटत होतं, सगळे एन्जॉय करत होते. पण पावसाने थोडासा गोंधळ केला. एवढे दिवस पाऊस नव्हता, पण आता पाऊस असल्यामुळे सगळ्यांना यायला थोडासा प्रॉब्लेम होत होता. त्यामुळे मेहंदीवाली पण खूप उशिरा आली. तर ठीक आहे म्हटलं, आता आपण काय करू शकतो, पावसाला, निसर्गाच्या पुढे कोणाचं काही चालत नाही. तर ह्या आल्या होत्या मामींच्या मैत्रीण होत्या त्या आणि तर त्या आल्याच्या नंतर आरतीच्या मामीने त्यांच्या पाया पडल्या. किती आपले संस्कार कसं असतात ना बघा. तर त्या आल्या आल्या त्यांच्या पाया पडल्या. अशी आमच्याकडे अजून प्रथा आहे, असं आले की थोडा मोठ्यांचे आशीर्वाद घेतले जाते. तर असं त्यांनी त्यांचं संस्कृती म्हणा की त्यांचे संस्कार त्यांनी दाखवले इथे की त्या आल्या आल्या त्यांनी पाया पडल्या सगळ्यांच्या. तर खूप छान वाटतं असं नवीन पिढीने पण असं केलं की. तर अशा प्रकारे इथे सगळ्यांची डान्स, मस्ती, मजा सुरूच होती. खूप छान वाटलं, कारण इथे मी सॉन्ग घेतलं नाही, कारण कॉपीराईट येतं म्हणून. तर अशा प्रकारे सर्वांचा डान्स सुरू होता आणि इथे कबईला पण त्यांनी डान्समध्ये घेतलं होतं. मामी पण खूप छान डान्स करत होत्या. त्यांच्या पायाचा प्रॉब्लेम होता तरी पण सगळ्यांना इतका आनंद आणि इतका उत्साह होता. आणि माझी चालू होती तिकडे मेहंदी. तर म्हटलं चला आपली मेहंदी चालू आहे, आता काय करणार. तर तसाही मला डान्स जमत नाही. तर <laughs> कोणी फुगडी खेळत होतं, कोणाला डान्स येत नाही त्यांनी फुगडी खेळत होते, कोण काय करत होतं. तर माझी मेहंदी काढून झाल्याच्यानंतर आरतीने मला फोर्स केला. मला खरंच डान्स जमत नाही, पण जसा जमेल तसा आरतीच्या आग्रहास्तव, मामीच्या आग्रहास्तव थोडंसं मी इथं डान्स करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खरंच <laughs> तुम्ही हसू नका, पण जसा जमेल असा मी इथे थोडासा डान्स केलेला आहे, सगळ्यांची इच्छा होती म्हणून. तर ठीक आहे, आपल्याला कुठे इथं कॉम्पिटिशनला जायचं आहे म्हणून ठीक म्हटलं करूयात.
तर अभिची मेहंदी झाल्याच्या नंतर सगळ्यांची एकामागून एक इथे मेहंदी, एक स्पेशल अभिसाठी तिकडे होती मुलगी आणि इकडे बाकी सगळ्यांसाठी काढून देत होत्या सगळ्यांचीच. बऱ्याच जणांना त्यांनी मेहंदी काढली आणि इथे डान्स एकमागून एक सगळ्यांचेच सुरू होते. तर असं छान एन्जॉय करत आणि मामींची इथे अभिच्या मामींची पण मेहंदी इथे सुरू होती. आणि मग काही आम्ही फोटोज वगैरे असे क्लिक केले. काय आता सगळे एकत्र जमले की फोटोज वगैरे तर येणारच. तर असे छान छान फोटोज वगैरे काढले. त्यानंतर आम्ही संध्याकाळी बसलो होतो, कोणी चेंज केलं, कोणी नाही केलं. आम्ही जेवायला बसलो आणि इथे माझ्या हाताला मेहंदी होती, अर्तीच्या हाताला मेहंदी होती. मग सगळ्यांनी खिचडीच खायची का, तर <laughs> ज्यांच्या हाताला मेहंदी नव्हती, ज्यांची काढून झालेली होती, तर ही आहे आमच्या दुसऱ्या मामांची सुनबाई, ती ग्रीन कलरची, आणि ही आहे छाया मामी. तर त्यांनी सांगितलं की मुन्ना वहिनीला, म्हणजे मला मुन्नी म्हणतात तिकडे, तर तिला चुरून अशी द्या वाटीमध्ये. तर श्रद्धा मला चुरून देत होती, छाया मामीची सून आहे ती, तर तिनं चुरून दिलं आणि मग नंतर जेवण केलं. आणि मामी इकडे अभिला भरवत होत्या, कारण अभिच्या हाताला मेहंदी होती म्हणून मामी त्याला भरवत भरवत स्वतः पण जेवण करत होत्या. तर कसं आईला आपल्या मुलाला उपाशी ठेवावं वाटतं का, नाही ना. तर असं छान सगळ्यांना भरून घेतलं आणि आम्ही गप्पा गोष्टी केल्या आणि झोपलो. सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पहिलेच इथे आम्हाला काढायची होती ती म्हणजे मळी. मग छान अशी मी रांगोळी काढून घेतली आणि ही पण श्रद्धाच आहे. तर ह्या श्रद्धाने पण इथे ही उस्मानाबादच्या मामाची सून आहे श्रद्धा, तर तिने पण मला रांगोळी काढण्यासाठी थोडीशी मदत केली. तर आम्ही अशी रांगोळी काढली आणि म्हटलं कबीला तू थोडंसं पहिले लावून घे, बहीण आहेस तर बहिणीने मळी काढायची असते. श्रद्धाने पण काढली. आम्ही अशी छान मामाची मळी काढली. मग मी मावश म्हणजे कबईला तेवढं जास्त जमत नव्हतं, म्हणजे आता तिचं थोडंसं वय झालं आहे आणि असतंच ना. तर म्हटलं चला आपण छान अशी मामाची पाठ चोळून देऊ. अशी छान मळी काढली आणि अशा छान सगळ्यांनीच मळी काढली, मामांची, मामींची, अभिची त्यांच्या बहिणींनी सगळ्या मळी काढली अशी. म्हणजे असं सगळ्यांचे नवरदेवाची आणि वरमाईची, वरबापाची अशी मळी काढतात. मग मामींची वेळ आली तर मामींना खाली बसायचं नव्हतं, त्यामुळे त्यांना हे खुर्चीवर बसवलं आणि सगळ्यांनीच असं मळी काढली. थोडंसं असं सगळ्यांनी मळी काढली, मग एक फोटोही काढला सगळ्यांचा. आणि त्यानंतर सकाळी हे बघा असं स्वयंपाकही इकडे चालू आहे. कोण चहा पाणी करतंय तर कोणी मावशी खाली स्वयंपाक बनवत होत्या, कोणाचा नाश्ता चालू आहे तर कोणाचं काय चालू आहे. आणि इकडे हॉलमध्ये सर्वांचं जेवण चाललेलं आहे, पुरुष मंडळीचं. आणि हे जेवण झाल्यानंतर सर्व आम्ही आवरून आम्ही निघणार आहोत कार्यालयामध्ये. तर याच्या पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती.